नमस्कार, मी मानसी, Siqueenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता आम्ही चाललो आहे देवघरी चतुर्थीसाठी. वीणाची तयारी झाली आहे, ध्रुवी पण चालली आहे. चतुर्थीला चालला गणपतीला? हो.
मी, पूर्वा आणि देव माझ्या मोठ्या दिरांच्या गाडीतून निघालो. याला सडा बोलतात, हा जो एरिया दिसतोय त्याला. आणि इथे गणपती नेत आहेत. इथे आम्ही गणपती सणासाठी आलो आहे. मग जे राहायला इथे साहित्य लागतं ते सगळं आम्ही इथे घेऊन येतो, कारण तुम्ही गेल्या वेळच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, घर पूर्ण रिकामी होतं. मग जेवणाचं सामान, अंथरुणं, झाडू, शेण सारवायला, हे सगळं साहित्य आम्ही त्या घरातून घेऊन येतो आणि इथे चतुर्थी होईपर्यंत थांबतो आणि मग त्या घरी जातो.
आम्ही देवघरी पोचलो. वीणा, ध्रुवी खेळतात आतमध्ये आणि इथे पताका लावले आहेत. गणपती अजून ठेवायचा आहे. गणपती ठेवल्यावर डेकोरेशन करून झालं, गणपती ठेवल्यावर मग दाखवेन.
माझं ना एकत्र कुटुंब आहे. आम्ही साठ सत्तर जण इथे असतो. आणि हे मोदकचं पीठ हे ह्या चुलीवर भागवून घेतलं आहे. आणि इथे ही
आणि इथे आमची भाजी ठेवली आहे. इथे या माझ्या जाऊबाई ह्या पीठ मळतात मोदकचं. हे आमचं पाणी भरून ठेवलं इथे. भाजली हा. इथे आमचं पीठ मळून झालं आणि आता आम्ही चारण बनवायचं साहित्य, वेलची आणि खोबरं. खोबरं गरम करणार आणि वेलची.
ही काळ्या वाटाण्याची आमटी तर्री छान आली आहे. ही डाळ, हे अळूची भाजी.
आमचं इथे जेवण बनवून झालं आणि आता मोदक बनवायला घेणार आणि आता गणपती आणणार आहे.
हे मी जेवण दाखवलं ना ते माझ्या मोठ्या सासूबाई बनवतात. जेवण बनवण्याची तयारी आम्ही करतो, म्हणजे भाज्या कापणं, वाटप भाजणं, मिक्सर लावणं हे काम ते काम आम्ही सुना करतो आणि बाकीच्या पण बाकीची पण असतात. आणि ते आम्ही आता मोदक करायला बसलो सगळीजणं. ध्रुवी पण बसली आहे मोदक करायला. आणि ह्या माझ्या जावा आणि पुतणी आई बसल्यात खुर्चीवर. आई आम्हाला काय काय सांगत असतात, कसं करायचं, काय करायचं, किती करायचं, हे असं बसून सांगतात.
मी हे बनवते ना त्याला कानापे बोलतात.
ही अशी मुरड घालायची.
हे जे पीठ भागवतात ना त्याचे वाढीसाठी पाच प्रकार आणि प्रत्येक प्रकाराचे दहा नग बनवायचे. ह्याला भंडारा बोलतात.
हळदीच्या पानावर मळलेल्या पिठाच्या बाजूला नेवरी बनवून ठेवली आहे. हे मोदक आणि हे नेवरीच्या बाजूला जे पीठ ठेवलेलं ना मळलेलं, त्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे, म्हणजे पेढ्याच्या आकाराचे, आणि ते हे सगळे पाच पदार्थ वाफवून घ्यायचे. आणि मग जेवण सगळं बनवून झालं, गणपती आणला, पूजा केली की ह्या पदार्थांमधलं थोडं थोडं जेवण घेऊन केळीच्या पानावर वाढायचं, त्याला नैवेद्य दाखवणं म्हणतात.
काकू हे झालेले आहेत ना?
इथे मोदक ठेवले आहेत उकडायला आणि इथे उकडलेले काढून ठेवले.
आणि हा आमचं किचन.
ह्या फळीवर थोडंसं जेवणाचं सामान ठेवलं आहे आणि ही भिंत चूल पेटवतो ना त्यामुळे काळी झाली आहे. इथे आमचं जेवण पूर्ण बनवून झालं आहे. जेवायसाठी थोडी केळीची पानं आणून ठेवली आहेत आणि ती पुसून पण ठेवली आहेत.
बाप्पा आणायला चला, चप्पल नको.
चप.
Now we are going to taking Ganpati Bappa. आपण जा, मी येतो, मी येतो.
गणपतीच्या इथे आल्यावर गणपतीच्या डोक्यावर शाल घालतात, नंतर ताट ठेवतात, ताटात तांदूळ, नारळ म्हणजे ओटी काढतात. तिथे एक विडा ठेवला आहे बघा, पान आणि सुपारी, आणि मग अगरबत्ती लावतात, ओवाळतात आणि तिथे उभी करून ठेवतात. आणि बाकीचे गणपती न्यायचे आहेत अजून. नारळ विडा ठेवला आहे आणि हा छोटासा बाल गणपती. इथे सगळ्यांची तयारी झाली आहे आणि आता एकत्र होऊन गणपती उचलतील.
मोरया मोरया. स्वर चल मागे, स्वर चल मागे, चल चल स्वर मागे, मला जायला जागा दे.
इथे किती गरीब आणि श्रीमंत असले असले तरी पण गणपतीचा सण ना खूप मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि अकरा दिवस तर हा सण साजरा करतातच. एखाद्याला काही अडचण असेल तर दीड दिवसाने पोचवतात. गौरी गणपती पण पोचवतात. गणपतीची मूर्ती आणताना हळू आणि सांभाळून आणतात आणि नंतर टेम्पोमध्ये ठेवली आणि मग घरी जायला निघाले. आम्ही सुट्टी मिळेल तसं येतो. ह्यावेळी आम्ही विचार केला की मुलांना गणपतीची तयारी करत कशी करतात ती दाखवायची, म्हणून मग आम्ही आदल्या दिवशीच आलो गणपतीच्या आणि आता गौरी करून मग पुण्याला निघणार. इथे आम्ही वर्सली वर्सलीवर गणपती करतो. वर्सल म्हणजे जर कुटुंबामध्ये तीन फॅमिली असतील तर एका फॅमिलीने ह्या वर्षी, दुसऱ्याने दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्याने तिसऱ्या वर्षी अशी गणपतीला जेवढा जमेल तेवढा खर्च करायचा. तेल दिव्याला लागणारं किंवा पूजा करणं हे त्या व्यक्तीने करायचं त्या घरातल्या, आणि बाकीचे पण करतात असं काही नाही आहे, पण एक नियम घालून दिला जातो.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती दरवाजात आल्यावर हातात भात घेतात आणि तो पाच वेळा ओवाळून टाकतात आणि पायावर पाणी ओततात आणि नंतर अगरबत्ती ओवाळून अगरबत्तीचं विभूती डोक्याला लावतात आणि मग गणपती आतमध्ये घेतात. आणि इथे आमची मंडपी पण तयार आहे आणि डेकोरेशन पण. हे डेकोरेशन घरातच केलं आहे आणि पूर्ण घरात तयारी आहे का बघून मग ही सिनेरी पण आमच्या दिराने काढली आहे. नंतर मग त्यांनी गणपती आतमध्ये घेतला आणि आसनावर बसवला. नंतर देवांची पूजा, गणपतीची पूजा आणि ही पूजेसाठी आणून ठेवलेली फुलं आणि मग आमच्या सासऱ्यांनी पूजा केली.
कमी हा एकवीस. आकडे वाकडे.
आणि मग आम्ही सगळेजण पाया पडलो आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवला आणि मग जेवलो.
गणपती मोप आणि
या वाढलेल्या नैवेद्यामध्ये हे मोठं पान गणपतीचं, त्याच्यामधलं प्रसाद सगळ्यांना वाढला आणि राहिलेल्या प्रसादामध्ये मी जेवण घेतलं आणि जेवले आणि छान गप्पा मारल्या. असा होता आमचा गणपतीचा पहिला दिवस. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.